रायगड शिवसेना शिंदे गटाच्या वतीने वाल्मिक कराड आणि अबू आझमी यांच्या विरोधात आंदोलन. खालापूर तालुका शिवसेना शिंदे गटाच्या वतीने बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ तसेच अबू आझमी यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवत खालापूर तहसीलदार आणि खालापूर पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या दोषींवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, तसेच अबू आझमी यांनी केलेल्या वक्तव्याचा खालापूर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने घोषणाबाजी करत घटनेचा निषेध करण्यात आलाय.
देशमुख हत्या प्रकरणामध्ये खालापूर तालुक्याच्या वतीने आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. संतोष देशमुख यांची क्रूरपणे जी हत्या केली, या नराधमांना त्याची कृत्याची फाशी मिळायला पाहिजे आणि जे जे या कटामध्ये कोण सहभागी असतील, आका कोण असतील, आकाशचे आका कोण असतील, या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. एवढी निर्घृण पद्धतीची हत्या अख्ख्या अख्ख्या माझ्या कारकिर्दीमध्ये, म्हणजे माझ्या जीवनाचा हा 38वं वय आहे आणि 38व्या वयामध्ये मी आज पाहतो की ही हत्या कशी झाली. आणि त्यांना संतोष देशमुखांचं अपहरण केलं गेलं. अपहरण केलं केलं करून नंतर त्यांना मारहाण केली. मारहाण मरेस तोपर्यंत अर्धवट मेल्यानंतर त्यांच्यावर पाणी मागितलं म्हणून त्यांच्यावर लघुशांती लघु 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 हे केलं आणि त्यानंतर छातीवर उड्या मारल्या. उड्या मारून परत रॉडनी मारहाण केली, म्हणजे मरेस तोपर्यंत कपडे फाडले आणि हसत हसत त्यांनी जे फोटो काढले, त्यांनी व्हिडिओ काढल्या आणि कुणाला तरी व्हिडिओ करून दाखवलं. जे जे या कटामध्ये कोण सामील असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी म्हणून शिवसेना खालापूर तालुका एकनाथ शिंदेसाहेब यांच्या आदेशाने, एकनाथ शिंदेसाहेब यांच्या विचारानं आणि बाळासाहेबांच्या विचारानं चालणारी शिवसेना यांच्या वतीने आम्ही इथे याचा निषेध करतो आहे आणि त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही इथं पत्रव्यवहार करतो आहे.
शिवसेना खालापूर तालुक्याच्या वतीने बीड जिल्ह्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोषजी देशमुख यांच्यावरती जो निर्दयी त्यांची हत्या करण्यात आली, त्याचा निषेध करण्यासाठी खालापूर तालुका शिवसेनेच्या वतीने तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन त्या ठिकाणी दिली पाहिजे. या गुन्ह्यामध्ये आरोपी असलेले वाल्मिक कराड व त्यांचे सहकारी यांना फाशीची शिक्षा व्हावी या स्वरूपाचं निवेदन शिवसेना खालापूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीमध्ये 2 दिवसापूर्वी समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी अफजल खाना आपल्या औरंगजेबाच्या बाबतीमध्ये जे बेताल वक्तव्य केलं आणि सांगितलं की औरंगजेब हा कुशल प्रशासक होता, तर या वक्तव्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतोय. महाराष्ट्रामध्ये सर्व समाज बांधव आणि महाराष्ट्र हा एक हा आपला राज्य आहे की ज्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार संपूर्ण देशामध्ये चालतात आणि ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा ज्यांनी निर्दयपणे हत्या केली, त्यांचा छळ केला, तो उत्तम प्रशासक कसा का असू शकतो? असं बेताल वक्तव्य करणारी ही अवलाद ही आपल्या महाराष्ट्राची असू शकत नाही. अशा औरंगजेबाच्या बाबतीमध्ये बेताल वक्तव्य करणारा अबू आझमी याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा त्वरित दाखल करावा आणि त्यावरती कडक कारवाई करावी, यासंबंधी सुद्धा निवेदन आम्ही या ठिकाणी तहसीलदार आणि साहेब आणि पोलीस निरीक्षक PI साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे. तरीसुद्धा यांच्यावर कारवाई कडक लवकरात लवकर व्हावी यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. भविष्यकाळामध्ये जर कारवाई झाली नाही तर आज आम्ही शांततेच्या मार्गाने जे निवेदन दिलेलं आहे, तर भविष्यामध्ये या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ जरी पडली तरी पण खालापूर तालुका त्या ठिकाणी सज्ज आहे आणि भविष्यामध्ये त्याचे पडसाद हे उग्र स्वरूपामध्ये असतील, ही सुद्धा सूचना आम्ही या ठिकाणी या प्रशासनाला देत आहोत की संबंधित जे आता आरोपी आहेत त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात यावी.